नमस्कार, Sayliskitchenमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे वर्षभर असा टिकणारा बटाट्याचा पांढरा शुभ्र असा किस, तोही गावाकडील पद्धतीने. चला तर पाहूया मग रेसिपी. लांब लांब असे बटाटे घेतले आहे, त्याची साल काढून घ्यायची. साल काढून घेतल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. आता एका परातीमध्ये थोडे पाणी ठेवले आहे. किस करायची किसनी ही परातीमध्येच पकडायची व किस त्यामध्ये पाडून घ्यायचा, जे आपला किस केल्यावर किस काळा पडणार नाही. त्यामुळे तुम्ही किस करताना परातीमध्येच पाणी घेऊन असा पाडून घ्या. असा लांबसर असा किस पडला आहे, पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, खूप छान दिसत आहे. आता ह्या पाण्यामध्येच हा किस ठेवायचा व दोन तीन पाण्याने स्वच्छ मी धुवून घेणार आहे. बटाट्यामध्ये जास्त प्रमाणात स्टार्च असतात, त्यामुळे ही प्रोसेस करणे गरजेचे असते. मी तीन पाण्याने हा किस स्वच्छ धुवून घेणार आहे व त्यामध्ये तुरटी अशी फिरून घेतली आहे. तुरटी फिरवल्याने किस आपला लालसर होत नाही. आता मी हा किस चुलीवर उकडून घेणार आहे थोडासा, त्यामुळे मोठे पातेले ठेवले आहे, त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचे. मीठ टाकल्यानंतर चांगले हलवून घ्यायचे कलथ्याने. आता एक उकळी आली पाण्याला की त्यामध्ये हा किस टाकून द्यायचा, सर्व थोडा थोडा करून टाकायचा, म्हणजे हातावर उडणार नाही गरम पाणी. सर्व किस टाकून झाल्यानंतर पाण्याला फक्त एक उकळी काढून घ्यायची व आपला किस तयार होतो. अधूनमधून त्याला मी हलवून घेतले आहे कलथ्याने, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. आता थोड्याच वेळामध्ये हा किस तयार होतो. हा किस कच्च्या बटाट्याचा आहे, त्यामुळे जास्त शिजून घ्यायचा नाही. चाळणीत काढल्यानंतर हा किस संपूर्ण थंड करून घ्यायचा. आता इथे तुम्ही सुती कापड वापरू शकता. मी इथे साडी वापरली आहे स्वच्छ धुवून घेतलेली. त्यावर असे मीठ टाकून घ्यायचे व असा किस पातळसर टाकून घ्यायचा. किस आपला टाकून झाला आहे. व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही मी कशा प्रकारे टाकून घेतला आहे. आता दोन दिवसानंतर हा किस सुकून तयार झाला. छान असा पांढरा शुभ्र दिसत आहे व लांबसर देखील झाला आहे हा किस. हा किस तुम्ही चिवड्यासाठी वापरू शकता, चिवडा याचा छान होतो. आता तेलामध्ये फ्राय देखील करून दाखवते मी तुम्हाला. शिजलेल्या बटाट्याचा देखील मी किस बनवला आहे, त्याची देखील रेसिपी मी तुमच्यासाठी लवकर टाकेल. रेसिपी आवडली असेल तर लाईक नक्की करा. धन्यवाद.